गेल्या दहा वर्षापासून ठाणे जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय व्हावं, शासकीय महाविद्यालय व्हावं ही माझी मागणी होती. त्यासाठी वीस एकर जमीनसुद्धा वैद्यकीय शिक्षणाच्या नावावरती केलेली आहे. मी प सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचे खूप खूप आभार मानतो. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे ही मी आभार मानतो की त्याने आम्हाला शंभर मुलांचं दोन हजार चोवीस पंचवीस ॲडमिशन घेण्याचे दिल्ली हेल्थ डिपार्टमेंटने आम्हाला परमिशन दिले आणि एक अंबरनाथमध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज या ठिकाणी होते. त्यासाठी शासनाचे खूप खूप आभार मानतो. आमचे जे प्रयत्न होता त्या प्रयत्नाला आम्ही यश मिळालं आणि आम्हाला सर्व सर्वांनीच त्यांचा साथ दिले दिला. सर्व अंबरनाथकरांच्या वतीने व ठाणे जिल्ह्यातील सर्व रुग्ण असतील किंवा मुलं असतील यांना या ठिकाणी त्याचा उपयोग होईल. कर्जतपासून ते कसाऱ्यापर्यंत कुठेही असं जे जेसारखं मेडिकल कॉलेज नव्हतं, त्यामुळे या ठिकाणी मेडिकल कॉलेज झाल्यामुळे रुग्णालाही त्याचा फायदा होईल आणि मुलांना स पण त्याचा फायदा होईल. त्यामुळे मी शासनाचे खूप खूप आभार मानतो.
मुलांना शंभर जे विद्यार्थी होणार आहेत, त्यासोबतच या ठिकाणी रुग्णालय देखील आहे, तर रुग्णालय देखील याप्रमाणे इथे कसा फायदा होणार आहे?
आणि मोठं भव्य असं मेडिकल कॉलेज परत हॉस्पिटल या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे हॉस्पिटल झाल्यामुळे इथले जे गोरगरीब आहेत, या ग्रामीण भागातले, कोकण विभागातले जे रुग्ण आहेत त्यालाही फायदा होईल आणि महाराष्ट्रातून येणारे जे काही मुलं आहेत, एक शंभर मुलांचं मेडिक शंभर सीटचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी होते. आम्हा अंबरनाथकरांसाठी एक वैभवची ब म्हणजे खुशीचा दिवस आहे आणि एक वैभव आम्हाला प्राप्त अंबरनाथकरांना प्राप्त झालेला आहे.